Udise plus दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इयत्ता पहिली आणि इतर विद्यार्थ्याची प्रोफाईल अपडेट करणे सुरू झालेले आहे. प्रोफाईल अपडेट करून Complete कशी करावी आणि यावर्षी झालेले नवीन बदल कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इयत्ता पहिली विद्यार्थी प्रोफाईल अपडेट कशी करावी? Sdms पोर्टलवर लॉग इन करावे. त्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीसवर क्लिक करावे. त्यानंतर क्लोजवर क्लिक करावे. असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक करावे. त्यानंतर स्टेटसमध्ये आपल्याला not started असे दिसणार आहे. तर आपल्याला सध्या फक्त विद्यार्थ्याची प्रोफाईल अपडेट करता येईल, इतर माहिती नंतर ॲक्टिवेट होणार आहे. विद्यार्थ्याच्या समोर not started असे दिसत आहे. जनरल प्रोफाईलवर क्लिक करावे. यामध्ये विद्यार्थ्याच्या नावात, जेंडर, जन्मदिनांक यामध्ये बदल करता येईल. स्टेट कोड ऑप्शनल आहे. या ठिकाणी आपण स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थ्याचा I D टाकू शकतो. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा ॲड्रेस टाकायचा आहे. गावाचे नाव, पोस्ट, तालुका आणि जिल्हा. त्यानंतर पिनकोड आवश्यक आहे. या ठिकाणी गावाचा पिनकोड टाकायचा आहे पोस्टाचा. मोबाईल क्रमांक असेल तर टाकावा किंवा नऊ हा अंक दहा वेळा टाकावा. त्यानंतर ईमेल असेल तर टाकावा, नसेल तर नाही. या ठिकाणी लँग्वेज निवडायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची कास्ट कॅटेगरी, मायनॉरिटी असेल तर तो प्रकार किंवा नसेल तर not applicable असे निवडावे. विद्यार्थी बी पी एलमध्ये आहे का? असेल तर अंत्योदय अन्न योजनेचा लाभ घेतला जातो का? ई डब्ल्यू एस ग्रुपमध्ये आहे का? त्यानंतर दिव्यांग असेल तर यस असे निवडायचे आहे आणि त्याचा दिव्यांगत्व प्रकार आणि टक्केवारी टाकायची आहे. नसेल तर नो असे निवडावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे राष्ट्रीयत्व भारतीय आहे का? यस असे निवडावे.
विद्यार्थी मागील वर्षी शाळाबाह्य होता का, तर या ठिकाणी नो असे निवडावे. त्यानंतर रक्तगट, रक्तगट माहीत असेल तर टाकावा, नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन असे टाकावे आणि अपडेटवर क्लिक करावे. त्यानंतर नोटिफिकेशन वाचून कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची जनरल माहिती अपडेट झालेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची एनरोलमेंट प्रोफाईल अपडेट करायची आहे. ई पीवर क्लिक करूया. यामध्ये सुरुवातीला विद्यार्थ्याचा ॲडमिशन नंबर म्हणजे जनरल रजिस्टर क्रमांक टाकावा. त्यानंतर विद्यार्थ्याचा शाळेतील प्रवेश दिनांक, त्यानंतर वर्गातील रोल नंबर, लँग्वेज या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर लँग्वेज ग्रुप मराठी इंग्लिश असा निवडावा. त्यानंतर इयत्ता पहिलीसाठी इतर टॅब ॲक्टिव्ह नाहीत. त्यानंतर स्टेटस ऑफ स्टुडंट या ठिकाणी विद्यार्थ्याचे मागील वर्षातील स्टेटस निवडायचे आहे. अंगणवाडी असेल तर अंगणवाडी असे निवडावे. इतर टॅब पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी ॲक्टिव्ह नाहीत. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. एनरोलमेंट प्रोफाईल अपडेट झालेले आहे. त्यानंतर विद्यार्थ्याला मिळालेल्या इतर सुविधा या ठिकाणी येसवर क्लिक करावे. मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश किंवा इतर सुविधा निवडाव्यात. विद्यार्थी स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी असेल तर यस, नसेल तर नो. ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असेल तर यस, नसेल तर नो. त्यानंतर ए डी एच डी, विद्यार्थी गिफ्टेड किंवा टॅलेंटेड असेल तर यस किंवा नो निवडावे. विद्यार्थ्याने राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर भाग घेतला असेल तर यस निवडावे. त्यानंतर N S S, N C C, scout गाईडमध्ये सहभागी असेल तर यस असे निवडावे. त्यानंतर विद्यार्थी इंटरनेट सुविधा वापरण्यासाठी सक्षम आहे का, तर या ठिकाणी येस किंवा नो निवडावे. त्यानंतर विद्यार्थ्याची उंची सेंटीमीटरमध्ये आणि वजन के जीमध्ये टाकावे. त्यानंतर हा एक नवीन बदल झालेला आहे. विद्यार्थ्याचे घरापासूनचे अंतर आणि पालकांचे शिक्षण या ठिकाणी शिक्षण निवडायचे आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, ग्रॅज्युएशन असे शिक्षण निवडायचे आहे.
आणि त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची प्रोफाईल अपडेट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची माहिती Complete करायची आहे. भरलेली माहिती बरोबर असल्याची खात्री करावी आणि शेवटी कंप्लीट डाटावर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची माहिती Complete झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला शाळेतील सर्व वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती Complete करायची आहे. इतर वर्गातील विद्यार्थ्यांची प्रोफाईल अपडेट कशी करावी? डॅशबोर्डमध्ये वर्गासमोर व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक करावे. यापूर्वी आपण विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल अपडेट केलेली आहे. त्यानंतर एनरोलमेंट प्रोफाईल, यामध्ये विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर क्रमांक, शाळेतील प्रवेश दिनांक ही माहिती अगोदर भरलेली आहे. विद्यार्थी इतर शाळेतून इम्पोर्ट केलेला असेल तर या माहितीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा वर्गातील हजेरी क्रमांक निवडावा, लँग्वेज, त्यानंतर लँग्वेज ग्रुप हे ड्रॉपडाऊनमधून आपल्याला निवडायचे आहेत. त्यानंतर काही टॅब विद्यार्थ्यासाठी आवश्यक नाहीत. त्यानंतर विद्यार्थ्याचा स्टेटस निवडायचा आहे. मागील वर्षातील विद्यार्थ्याचा स्टेटस म्हणजे सध्याच्या शाळेतून आहे का किंवा इतर शाळेतून आलेला असेल तर तो निवडायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची मागील वर्षातील इयत्ता या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर मागील वर्षातील विद्यार्थ्याचे रिझल्ट पास किंवा इतर असेल तर ते निवडायचे आहेत. प्रमोशन करताना ही माहिती आपण भरलेली आहे, पर्सेंटेज आणि उपस्थिती दिवस. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. नेक्स्टवर क्लिक करून विद्यार्थ्यांना मिळालेल्या सुविधा ही माहिती अपडेट करायची आहे. यामध्ये बरीचशी माहिती मागील वर्षी भरलेली आहे. नवीन बदल आपण कोणता आहे तो पाहूया. या ठिकाणी विद्यार्थ्याची उंची आणि वजन अपडेट करायचे आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे शाळेपासून घरापर्यंतचे अंतर या ठिकाणी अंतर निवडायचे आहे आणि आई किंवा वडील आणि पालकांचे शिक्षण किती झालेले आहे ते निवडायचे आहे. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची माहिती बरोबर असल्याची खात्री करून कंप्लीटवर क्लिक करावे. अशा पद्धतीने विद्यार्थ्याची प्रोफाईल Complete झालेली आहे. वर्गातील इतर विद्यार्थ्यांची प्रोफाईलसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला Complete करायची आहे.
Complete झालेल्या विद्यार्थ्याच्या समोर तिन्ही टॅब हिरव्या रंगामध्ये दिसत आहेत आणि स्टेटस कम्प्लिटेड असा दिसत आहे. धन्यवाद.